नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे सिंहगड रोडवरील एकतानगर भागात पुन्हा एकदा पुराचा धोका निर्माण झाला आहे. मागील वर्षी याच भागात धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग झाल्यामुळे पाणी शिरल्याची घटना घडली होती. सध्या धरण क्षेत्रात सलग दोन ते तीन दिवसांपासून पावसाचा जोर वाढत आहे, त्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात येतो आहे. आज दुपारी एक वाजता खडकवासला धरणातून तब्बल सव्वीस हजार क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे एकतानगर परिसरातील रहिवाशांमध्ये चिंता निर्माण झाली असून संभाव्य पूरस्थितीची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सतर्कता मोड स्वीकारलेली असून पुणे महानगरपालिकेच्या अग्निशमक दलाचे जवान संपूर्ण तयारीसह तैनात करण्यात आलेले आहेत. स्थानिक नागरिकांना नदीपात्राच्या आसपास न जाण्याचं आवाहन करण्यात येत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अधिकृत सूचना मिळेपर्यंत सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात आज सव्वीस हजारच्या आसपास विसर्ग करण्यात आला आहे. आज आपण एकता नगरमध्ये आहोत. मागील वर्षी इथे खूप मोठ्या प्रमाणात पाणी पाणी आलं होतं. नेमकं आता आपण इथे उभे आहात, नेमकं काय परिस्थिती आहे, काय आपली तयारी आहे?
परिस्थिती सध्या नदी खा नदी पा पात्रामध्ये पंचवीस हजार क्युसेकना पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि सकाळपासून एक फायर ब्रिगेडची गाडी आपण आणून ठेवलेली आहे. सकाळची जे फर्स्ट शिपवाले कर्मचारी होती त्यांनी जेवढे पण मागच्या वेळेस जेवढ्या सोसायट्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला म्हणा किंवा फर्स्ट फ्लोअरला जेवढं पण पाणी गेलेलं होतं त्या नागरिकांना आपण सूचना केलेली की बाबा तुमच्या जेवढ्या पण ग्राउंड फ्लोअरला गाड्या वगैरे असतील त्या गाड्या तुम्ही वरती जाऊन सेफ ठिकाणी कुठेतरी न्यावा. आणि जे बाकीचे जे कर्मचारी दुकानं आहे का छोट्या छोट्या वगैरे त्यांना पण सांगण्यात आले की तुम्ही तुमच्या सेफ् सेफ्टीचे यांना पाणी वाढण्याचे चान्सेस आहे. सध्या पंचवीस हजार क्युसेकनं पाणी आहे, तर तुमच्या दुकानातलं सामान वगैरे जे इमर्जन्सी किंवा जे खराब होण्यासारखं सामान आहे ते तुम्ही काढून सनी बाजूला शिफ्ट करा. आणि एक सतर्कतेचे म्हणून सनी एक फायर ब्रिगेडची गाडी आणि पाच जवान फायर जवान इथं सध्या हजर आहे.
आज आपण पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात जे सोसायटी आहेत, आज तळमजल्यापर्यंत पाणी गेलं तर आपण बोट वगैरे काय अशा प्रकारचं काय साधन आणले आहेत का?
नाही, बोटचं सध्या इथं स्टँडिंग नाही आहे. फक्त एवढं मॅसेज भेटलेला आहे की पंचवीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. जसं आपल्याला वरून मॅसेज येईल की पाणी सोडण्याचे चान्सेस आहे, त्याच्या पूर्वतयारीच्या आधी आपण आपले जे इक्विपमेंट जे पाहिजे आपल्याला पाण्यात रेस्क्यू करण्यासाठी ते ठेवू. सध्या लाईफ जॅकेट वगैरे रेस्क्यू आपले काही दोर वगैरे हे आपण सध्याच्या बेसिक म्हणून सनी इथं ठेवलेलं आहे आपण.